नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन हे खूप खिन्न होते, दुःखी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते. कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना आहे कलकत्त्याची. कलकत्त्यामध्ये आई आणि मुलगी हे एका भाड्याच्या घरामध्ये राहत असतात. आईचं नाव असते आरती आणि मुलीचं नाव असते फाल्गुनी. आई ही पंचावन्न वर्षाची असते आणि मुलगी ही पस्तीस वर्षाची असते. आरतीचं डिवोर्स झालं असते, त्यामुळे ह्या दोघी वेगळ्या राहत असतात. ह्यांच्या घरी एकदा त्यांची लांबची नातेवाईक काही दिवसांसाठी राहायला येते. ती खूप श्रीमंत असते, तिच्याकडे खूप पैसा असतो, दागिने अस असते आणि भरपूर बँक बॅलन्स असते. ह्या दोघी पण खूप लोभी असतात. त्यांना असं वाटते की जर हिला मारून टाकलं तर हिचे सगळे पैसे, हिची सगळी प्रॉपर्टी आपल्याला मिळून जाईल, हा विचार ते लोक करत असतात. आणि ती स्त्री हॉलमध्ये बसलेली असते. ह्या दोघी उठतात, तिला पकडतात आणि भिंतीवर नेऊन जोराने तिचं डोकं आपटतात. इतक्यांदा आपटतात की ती बेशुद्ध होते आणि मरण पावते. आता तर त्यांच्यासमोर हा प्रश्न असते, आता प्रेताला काय करायचं? ते पूर्ण घर क्लीन करतात, जे रक्ताचे डाग पडलेले असतात ते साफ करतात आणि प्रेताला बाथरूममध्ये नेऊन ठेवतात. पण एवढं मोठं प्रेत बाहेर कसं काय घेऊन जायचं, आता ह्याचा विचार ते करायला लागतात. कारण ह्या जिथे राहायच्या ते ठिकाण खूप गजबजलेलं होतं, त्यामुळे बाहेर काही पण केलं तरी लोक त्यांच्याकडे बघणार होते, त्यामुळे त्यांना ते टाळायचं होतं. मग मुलीच्या डोक्यामध्ये विचार येते की आपण जर ट्रॉली बॅग आणली आणि त्याच्यामध्ये जर हे प्रेत टाकलं आणि नेऊन कुठे टाकलं, फेकून दिलं तर कुणाला कळणारही नाही. हा विचार तिच्या डोक्यामध्ये येते आणि ती बाजारात जाते, ट्रॉली बॅग विकत घेते आणि घरी येते. मग त्या दोघी पण त्या प्रेताला ट्रॉली बॅगमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात, पण ते प्रेत त्या बॅगमध्ये काही पूर्ण येत नाही. मग त्या दोघी त्या प्रेताचे पाय तोडतात, कापून टाकतात आणि पॉलिथिनमध्ये रॅप करतात आणि त्या ट्रॉली बॅगमध्ये तिचं पूर्ण शरीर आणि पाय असं टाकून झीप बंद करतात आणि त्याला लॉक लावतात. हे तर झालं त्यांचं, पण आता एवढी मोठी ट्रॉली बॅग केव्हा कुठे कसं बाहेर घेऊन जावं हा प्रश्न त्यांच्यासमोर येते, कारण तेच गर्दीचं ठिकाण असते आणि त्यांना लोकांपासनं हा सगळा प्रकार लपवायचा असतो. त्यामुळे ते असंच विचार करत असतात की आता आपण काय करायचं. रात्र खूप झालेली असते. मग ते विचार करतात की आपण सकाळी साडेपाच वाजता ह्या बॅगला घेऊन कुंभार टोळी हा घाट असतो कलकत्त्याला, त्यांच्या घरापासून वीस किलोमीटर लांब असतो. तर ते म्हणतात की त्या घाटावरती लोकांची रहदारी नसते, वर्दळ नसते. तर हे ठिकाण त्यांना माहिती होतं, कारण इथे ह्या घरी शिफ्ट करण्याआधी ते तिकडल्याच ठिकाणी भाड्याने राहत असतात, त्यामुळे ते ठिकाण त्यांना माहिती होतं. मग ठरल्याप्रमाणे ते सकाळी टॅक्सी बुक करतात, टॅक्सीवाला येतो. ह्या दोघी पण ती ट्रॉली बॅग घेतात आणि डिक्कीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात, पण त्या दोघींना ते जमत नाही. त्यामुळे ड्रायव्हर येतो आणि तो त्यांना मदत करतो आणि त्या बॅगला डिक्कीच्या आतमध्ये ते लोक ठेवतात. ह्या दोघी इतक्या नॉर्मल असतात की कुणालाही यांच्यावरती काही संशय येत नाही. त्या एकमेकींशी इतक्या आनंदाने बोलत असतात, जोक्स करत असतात आणि असं ते नॉर्मल बिहेव करतात की त्यांच्याकडे बघून असं कोणी म्हणणार नाही की ह्यांनी असं काय कृत्य केलेलं आहे. त्यामुळे ड्रायव्हरला पण काही सुगावा लागत नाही. त्यांना जायचं असते वीस किलोमीटर लांब, जे एकाच टॅक्सीने जाऊ शकतात, पण त्यांना तसं करायचं नसते. ते अर्ध्या दूरपर्यंत ही टॅक्सी करतात, मग त्यानंतर त्या टॅक्स टॅक्सीतनं ते खाली उतरतात, तिथून मग दुसरी टॅक्सी करतात आणि आता ते घाटावर जाऊन पोहोचतात. पण घाटावर जेव्हा जाऊन पोहोचतात तेव्हा त्यांना अगदी शॉक लागतो की त्यांना असं वाटत होतं की हे जे ठिकाण आहे इथे गर्दी नसतेच मुळी आणि म्हणून त्यांनी हे ठिकाण निवडलं होतं. पण तिथे गेल्यावरती असे काही लोक तिथे जमलेले असतात घरच्या वेशामध्ये, असं वाटत होतं की आता हे लोक झोपून झोपेतून उठून बाहेर आलेले आहेत आणि सगळीकडे गर्दीच गर्दी असते. पण आता ह्यांना स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवून ठेवायचा असते, कारण त्यांना हे दाखवायचं नसते की ते काय करून आलेले आहेत. पण तिथे इतकी गर्दी असते की त्या लोकांचं पण ह्यांच्याकडे, आई आणि मुलीकडे लक्ष असते आणि त्यांच्या त्या ट्रॉली बॅगकडे पण असते. मग ते लोक उतरून, गाडीमधून उतरून ते जसं जायला लागतात. प्लेन रस्ता असते तिथे तर ती गाडी ट्रॉली बॅग व्यवस्थित जाते, पण उबड खाबड आणि दगडाचं मातीचं असते तिथे ती गाडी ती बॅग नीट चालत नाही. त्यामुळे त्याला त्यांना असं ओढून घेऊन जावं लागते. तिथे हे सगळं बघत असतो एक गृहस्थ जो सायकलनी तिकडनं येत असतो. त्याला असं वाटतं या दोघींना हेल्प करायला पाहिजे. तो त्यांच्या जवळ जातो आणि तो म्हणणार असतो की मी तुम्हाला नेऊन देऊ का, तुम्हाला जिथे कुठे ही तुमची बॅग घेऊन जायची असेल तिथे. पण हे म्हणण्याच्या आधीच त्याचं लक्ष त्या बॅगकडे जाते आणि त्या बॅगवरती त्याला खूप असे रक्ताचे डाग दिसतात. तो म्हणतो की तुमच्या बॅगवरती इतके रक्ताचे डाग कसे काय आहेत? आता त्या गोंधळून जातात. पण तिथून एक म्हणते की आमच्या घरचा कुत्रा आहे ना, तो मरण पावलेला आहे, तर त्याला आम्ही या ट्रॉली बॅगमध्ये टाकलेलं आहे आणि इथे आम्हाला ते घाटावरती त्यांना सोडून द्यायचं आहे. त्या बॅगसकट आम्ही त्यांना टाकून देणार होतो, या हिशोबाने आम्ही इथे आलेलो आहे. पण त्याला ते काही पटत नाही आणि ह्यांचं जे बोलणं असते ते तिथले लोक पण ऐकत असतात. तर मग ते सगळे गोळा होऊन जातात तिथे त्यांच्याजवळ आणि म्हणतात की बघू द्या काय आहे तुमच्या बॅगमध्ये वगैरे. आता ते लोक भांडणावरती येऊन उभे होतात की आता आम्हाला नाही दाखवायचं आहे, तुम्ही का फोर्स करत आहात. पण लोक खूप गर्दी करतात आणि त्यांना खूप फोर्स करतात. त्यांचं हे असं संभाषण सुरू असते, बोलणं सुरू असते. तिथेच एक पोलीस असतो. तो पोलीस लांबून हे सगळं बघत असतो. मग तो त्यांच्या जवळ जातो, कारण यांचा आवाज खूप वाढलेला असतो. तर तो पोलीस जवळ जाऊन म्हणतो की काय झालं? तर ती मुलगी म्हणते की या बॅगमध्ये आमचा कुत्रा आहे आणि त्याला आम्ही इथे घाटावर आणलेला आहे, पण या लोकांना असं वाटते की आम्ही ही बॅग उघडून दाखवावी. तर पोलीसवाला म्हणतो मग दाखवा ना. तर ती म्हणते की लॉक आहे याला आणि किल्ली मी काही आणलेली नाही आहे. तर लोक म्हणतात की ठीक आहे, काही हरकत नाही, किल्ली नसेल तर लॉक आपल्याला उघडता पण येईल ना. मग पोलीसवाला लॉक तोडतो आणि थोडीशी झीप असा तो ओपन करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला तिथे हात दिसतात आणि त्याला कळून चुकते की इथे प्रेत आहे. आणि तिथे जे लोक असतात त्यांना पण समजून जाते की इथे माणसाचं प्रेत आहे. ते काही तर तिथून पळून जातात, काही ओरडतात, कारण अशा पद्धतीचं प्रेत पाहण्याची हिंमत सर्वसाधारण लोकांमध्ये तर नक्कीच नसते. त्यामुळे ते खूप चिडतात आणि ती गर्दी त्या आईला आणि मुलीला मारून टाकणार राहतात. मग तो पोलीसवाला मध्ये येतो आणि सगळ्या गर्दीला म्हणतो की तुम्ही कायदा हातात घेऊ नका, गुन्हेगाराला शिक्षा ही मिळणारच असते, त्यामुळे शांतता ठेवा, गुन्हेगाराला शिक्षा मिळेलच. मग पोलिसांची टीम येते, ह्या दोघींना म्हणजे आईला आणि लेकीला गाडीमध्ये बसवतात आणि ती जी बॅग असते ती लोकांच्या मदतीने ते गाडीच्या आतमध्ये ठेवतात आणि हे लोक सरळ पोलीस स्टेशनला जातात. फोटोग्राफर, फॉरेन्सिक टीम या सगळ्यांच्या समोर ती बॅग ओपन करण्यात येते आणि त्यामध्ये स्त्रीचं प्रेत दिसते. त्या दोघी एक्सेप्ट करतात की आम्ही पैशासाठी ह्यांना मारलेलं आहे. पोलीसवाले त्यांच्या घरी जातात, तिथे रक्ताचे डाग त्यांना दिसतात, त्यांच्या विरुद्ध बरेच पुरावे त्यांना मिळतात. आता त्या त्या दोघी पण पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलीसवाले म्हणाले की या घाटावरती आम्ही अशा खूप प्रेतांना पाहिलेलं आहे, पण प्रेतासोबत गुन्हेगार आम्ही पहिल्यांदा पाहतो आहे. हा नैसर्गिक न्याय झाला होता, कारण साडेपाच वाजता हे आपल्या घरून जेव्हा निघतात तेव्हा सहा वाजून वीस मिनिटांनी घाटावर जाऊन पोहोचतात आणि सहा वाजून दहा मिनिटांनी कलकत्तामध्ये भूकंप येतो आणि लोकांची ही जी गर्दी असते ती त्याचमुळे असते, कारण सगळे लोक घर सोडून बाहेर आलेले असतात आणि ह्यांचा जो डाव असतो तो फसतो आणि ह्या दोघी पण पोलिसांसमोर गुन्हा गुन्हा घेऊन ते पोलिसांसमोर हजर असतात.